नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
औसा तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत आषाढी महोत्सव साजरा. दरवर्षी वारकऱ्यांसाठी आषाढी एकादशी ही पर्वणी असून आज आषाढी एकादशी निमित्त तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. गावात निघालेल्या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून विठ्ठल रखुमाईची पारंपरिक वेशभूषा करत उत्साहाने सहभाग घेतला. ढोल पथक आणि झेंडा पथकांनी वातावरणात भक्तिमय रंगाने ते न्हावून निघाले होते. लहान लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा करून आषाढी एकादशीच्या निमित्ताने संत दिंडी या विविध उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांचे स्वयंप्रेरणेने उत्साह आणि प्रयत्न अद्वितीय असे होते, ज्यामुळे समाजात संप्रदायाची ओढ असलेल्या विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, पाऊले चालती पंढरीची वाट, गजर करत अवघी तांबरवाडी नगरी दुमदुमन गेली होती. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा साकारत गळ्यात टाळ, डोक्यावर तुळस आणि मुखी विठुरायाचं नामस्मरण करत आपले संस्कार ज्ञान दाखवत आषाढी सोहळा साजरा केला. यावेळी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक बालाजी माने, सहशिक्षक बिराजदार, श्रीमती मुगळे, श्रीमती पारसेवार, श्रीमती सूर्यवंशी, श्रीमती वेदपाठक, श्रीमती पाटील, श्रीमती म्हेत्रे, राजेवाडी मुख्याध्यापक जाधव सर यासह विद्यार्थी आणि तांबरवाडी राजेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. N4 न्यूजसाठी जीवन जाधव, औसा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.